मुंबईत ग्रँड रोड परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली. येथे एका हॉटेलमध्ये 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करताना एक व्यक्तीचा अचानक मृत्यू झाला. पहिल्यांदा हृदयविकाराचा झटका आल्याने त्याचा मृत्यू झाला असं सांगण्यात आलं होतं. मात्र पोलिसांनी या प्रकरणात तपासाची चक्रे वेगात फिरवली आणि सर्वांच्याच भुवया उंचावणारं कारण समोर आलं. त्या दिवशी त्या खोलीत काय घडलं होतं? अल्पवयीन मुलीसोबत हॉटेलच्या रूममध्ये अत्याचार आणि मग स्वतःचा मृत्यू हा क्रम नक्की कसा होता? ती मुलगी तिथे कशी आली? या सर्वच प्रश्नांबद्दल बोलूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अक्षय. चला सुरू करूया. ही घटना घडली 2 नोव्हेंबर 2024 रोजी मुंबईच्या ग्रँड रोड परिसरात. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी आणि मृत व्यक्ती हे सुरत येथे राहत होते. अल्पवयीन मुलीचे वडील अर्धांगवायू म्हणजेच पॅरालाइज्ड आहेत आणि मृत हा त्यांचा मित्र होता, जो अल्पवयीन मुलीच्या वडिलांच्या उपचारात मदत करत होता. मृत व्यक्तीचे सुरतमध्ये एक कुटुंब आहे आणि शनिवारी 2 नोव्हेंबर रोजी तो अल्पवयीन मुलीला मुंबईला आपल्यासोबत घेऊन आला. दुपारी 3:30 वाजता ते सुरतहून मुंबईला पोहोचले. त्यानंतर ते दक्षिण मुंबईला डीबी मार्ग भागात गेले, जिथे त्यांनी अल्पवयीन मुलीचे बनावट आधार कार्ड घेऊन दुपारी 4 वाजता हॉटेलमध्ये चेक इन केलं. त्या व्यक्तीने अल्पवयीन मुलीवरती अत्याचार केला आणि काही वेळाने तो स्वतः बेशुद्ध पडला. या अल्पवयीन मुलीने हॉटेल कर्मचाऱ्यांना याची माहिती दिली. त्यांनी डीबी मार्ग पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना ही माहिती दिली. पोलीस अधिकाऱ्यांना संशय आहे की मृत्यूचं कारण वायग्रा या शक्तिवर्धक गोळीचा ओव्हरडोस असू शकतो. मृत्यूपूर्वी त्याने अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याचं पोलीस तपासातून समोर आलंय. शनिवारी 2 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास त्याने हॉटेलमध्ये चेक इन केलं आणि हॉटेल अधिकाऱ्यांना सांगितलं की अल्पवयीन मुलगी आपली मुलगी आहे. हे दाखवण्यासाठी त्याने अल्पवयीन मुलीचं बनावट आधार कार्डही बनवलं होतं. यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला व पुढील माहिती समोर आली. हा मृत व्यक्ती सुरतमधील एका डायमंड कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होता आणि त्याच कंपनीत ही अल्पवयीन मुलगी सुद्धा काम करत होती. या मुलीच्या घरच्या आर्थिक स्थितीचा अंदाजा याला आला होता आणि म्हणूनच त्याने त्या मुलीच्या घरी जवळीक वाढवली. पीडितेच्या कुटुंबात तिच्या आईशिवाय तिचे अर्धांगवायू म्हणजेच पॅरालाइज्ड असलेले वडील, बेरोजगार भाऊ यांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मॅनेजर आर्थिक मदत बंद करण्याची धमकी पीडितेला देत होता. तिला ब्लॅकमेल करून तो मुंबईला घेऊन गेला आणि तिच्यावरती बलात्कार केला. परंतु यानंतर एक प्रश्न समोर येतोय, तो म्हणजेच हा सर्व प्रकार घडत असताना पीडिता किंवा तिचे कुटुंबीय काय करत होते? तर तपास अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या सर्वच प्रकरणात पीडितेची आणि तिच्या कुटुंबाची मूकसंमती होती.
एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलंय की आरोपीचे पीडित मुलीच्या कुटुंबाशी चांगले संबंध होते. अनेकदा तो वडिलांना भेटायला जात होता. कुटुंबाला मदत होईल म्हणून आईच्या दबावामुळे 14 वर्षीय अल्पवयीन मुलगी आरोपीच्या फॅक्टरीत काम करू लागली. चौकशीत पोलिसांना समजलंय की मॅनेजरने तिला फॅक्टरीतच त्रास देण्यास सुरुवात केली होती. या घटनेबाबत कोणाला सांगितल्यास कुटुंबाला आर्थिक मदत करणं बंद करण आणि सर्व पैसे परत करावे लागतील अशी धमकी तो तिला देत होता. आरोपीला मुंबईतील जे जे रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलिसांनी अल्पवयीन मुलीचा जबाब नोंदवून गुन्हा दाखल करण्यात आला आणि तिने जबाब दिला. त्या जबाबानुसार आरोपी हा माझ्या घरी आला आणि घरी आल्यानंतर त्याने मला बघितलं. वडील आधीच आजारी असल्याचं बघून त्याने संधी शोधली आणि मला त्याच्या कंपनीत काम करायला पाठवा असं सांगितलं. घरी आर्थिक मदत होईल म्हणून घरच्यांनी दबाव टाकला आणि मी त्या फॅक्टरीत काम करायला सुरुवात केली. पण तिथे काही दिवसातच त्याने मला त्रास द्यायला सुरुवात केली होती. तो सारखं मला त्रास देत होता. हळूहळू त्रास वाढत गेला आणि त्याने माझ्यावरती लैंगिक अत्याचार करायला सुरुवात केली. तो सतत मला धमकी देत होता आणि मी ते सगळं सहन करत होते. म्हणूनच तो मला मुंबईला घेऊन गेला आणि तिथे हे सर्व झालं. एकंदरीत हा सर्व प्रकार समोर आल्यानंतर या प्रकरणात नक्की कोणाकोणावरती गुन्हा दाखल होणार आहे हे लवकरच समजेल. तत्पूर्वी या घटनेचा नीट विचार केला तर माणसाची मजबुरी त्याला हतबल करते आणि त्याच मजबुरीचा फायदा वयाचं बंधन न पाळता सर्रास उचलला जातं. हे कडू आहे पण सत्य आहे.